सकाळपासून थकलेल्या शरीराला आणि मनाला दिलासा देणारी वेळ म्हणजे संध्याकाळ. या संध्याकाळची अशी सुंदर शोभा आपल्या कवितेतून मांडलेली आहे कवी भा. रा. तांबे यांनी. कवितेचं नाव आहे संध्याकाळची शोभा. पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर, ओढा नेई सोने वाटे वाहुनिया दूर. झाडांनी किती मुकुट घातले डोईस सोनेरी, कुरणांवर शेतात पसरला गुलाल चौफेर. हिरवे हिरवे गार शेत हे सुंदर साळीचे, झोके घेते कसे चहूकडे हिरवे गालीचे. सोनेरी मखमली रुपेरी पंख किती कांचे, रंग किती वर तऱ्हे तऱ्हेचे इंद्रधनुष्याचे. अशी अचल फुल पाखरे फुले साळीच जणू फुलती, साळीवर झोपली जणू का पाळण्यात झुलती. झुळकन सुळकन इकडून तिकडे किती दुसरी उडती, हिरी मानके पाचूच फुटुनी पंखच गरगरती. पहा पाखरे चरोणी होती झाडावर गोळा, कुठे बुडाला पलीकडे तो सोन्याचा गोळा, कुठे बुडाला पलीकडे तो सोन्याचा गोळा.